नमस्कार सगळ्यांना. बघा मला टाकी किती नवीन आली क्रिंग. आज पहिल्यांदाच नवीन टाकी आली मला, लय भारी वाटायले. जास्त घाण नाही ना तर मी घासू घासू काढली असती तिला, आता धुवून एकदम स्वच्छ अशी काढली असती. पण आता काय नाही, आता नुसतं वल्या कपड्याने पुसली तरी एकदम क्रिंग निघणार आहे, नवी क्रिंग, इतकी स्वच्छ छान नवीन टाकी आली. आता भाजी करते मी पहिली. अ ती जोडून द्या नीट नाटकं, मला मला भीती वाटते एकतर, मला भीतीच वाटते ती गॅस जोडायचं म्हणलं की. आणि जे होतं ती चांगल्यासाठीच होतं, ह्याच्यावर माझा लय विश्वास आहे बरं का. कारण की मी आंघोळीच्या आधीच भाजी टाकली होती म्हणून तर मला कळलं की गॅस संपला म्हणून, नाहीतर नंतरून जर टाकली असती ना भाजी, कारण की माहीला सकाळी 8 वाजता क्लासला जायचं होतं आणि मग तिला नाश्ता करत होते, मग ती नाश्ता केला तरी चहा काही करत नाही आम्ही, कधी मनाला आलं तर चहा पितो, नाही तर जास्त करून चहा नसतोच आहे. मग भाजी टाकल्यावर त्यांना समजलं की गॅस संपलाय म्हणून त्यांनी लगेच आणून दिला. आणि जर पुन्हा मी फोन केला असता तर कुठंतरी गेला असतं बाहेर भाडं घेऊन, आणि मग नंतरून मला गॅस लवकर भेटला नसता, कारण की एकदा भाडं बाहेर घेऊन गेलं की गेलंच ती इरबळ मग 5 वाजल्याशिवाय मग नसतंच. मग ही अशी भाजी अर्धी 5 वाजता ठेवावं लागली असती लय. मग कधी कधी येतात दुपारनं. अ द्या की जोडून ती,
काय द्यायचंय?
ती गॅसचं जोडून द्या.
काय?
हे मला नीट नीट बघू द्या मला आधी, माझा विश्वास नाही. <laughs> विश्वास नाही म्हणजे
आता मी रिक्षात जुडतोय का नाही? सहज फिरतोय ही. ही हा,
फिरताय की सहज, पण ती बघा की उचलून निघतंय का फटकीनं वर. हा नाही निघत. हा हा फिरतय फिरतय,
त्याशिवाय फिरत नसतं ही बसल्याशिवाय. बघ चालू करून.
चालू होतंय. काय आहे ग दुसरं? धर बरं, काय आहे बघून हे दुसरं जा. लईच ओरडलं मोठ्यानं. काय माहीत
एवढं एवढं जाग पिलासाठी.
सर.
कशाचं पिलू हाय काय की
बघू काय कशाच आहे.
थापाचा असेल.
जा तिकडं सोडून या.
कशाचं आहे?
ते आहे
काय
गणा म्हणतात त्याला, गणा
म्हणजे?
ते असतो.
तू ह्याच्यात खाणार आहे का?
कशात?
ह्याच्यात.
मी आता जेवणार नाही, थोड्या टायमाने जेवणार मी. एवढ्या लवकर जेवण जाते मला 5 वाजताच.
चाळून दे मग.
आज दिवसभर ह्याची तयारी चालली होती माझी स्वयंपाकाचीच. पोळते का बघा ती आधी. वाढू का मी? थांबा.
कशाला घेतो की मी? अहो तू वाढायची, मी जेवायचो, ती काय बरोबर वाटतं का? आ
<laughs> तिला पण होता की लगेचच. माही कशात घ्यायचंय तुला? इथं आमटी बघा, गुळवणी, गुळवणी भात. भात कुठे? भात तिकडे पापडीच्या वर. थांबा, द्या इकडं, सोडते ते. तर बघा मी केलं इथं भात केलाय, इथं आमटी बनवली. आमटी अजून गरमच आहे.
मला द्या की.
माही आली म्हणून,
दूध नका.
माही आली म्हणून लवकर झाले तयार केले. ह्याच्यात गुळवणी आणि असं चाललंय आमचं जेवण आता.
बघ गुळवणी,
माहीचं पप्पा वाढतात माहीला पण, स्वतः पण घेतलं वाढून त्यांनी.
बघ गुळवणी, बघ बस का?
काय झाले मला पाटीनं खांद्यानं वाकायला चैन आहे मला.
हा हा
जरा की.
तीही द्या दूध, दूध द्या की इकडं माझ्याकडे, मी ओतते तिला.
धर दूध.
मध्येच ठेवा, काय घ्यायचं ते घ्या. दुधात वर उतू जाऊन माझा म्हणजे पळापळी होऊ नये म्हणून मी पळी टाकते त्याच्यात, म्हणजे कसं दूध वर उता जात नाही, मग ती पळीनं दूध घेते माही. तर ह्याच्यात आहे तर पुरणपोळ्या बघा. अशी पोळी दाखव खोलून, खोलून दाखवा की.
हम्म.
अगं ग ग ग ग ग.
हो का?
हां, हे आहेत माझ्या पुरणपोळ्या. कशात आहेत खरं का?
हो, लय भारी ते. खाल्ल्यावर समजलं, खाल्ल्यावर पण समजतं ग.
हां
मी माझी
समजतं.
दोन दोन पाव.
तर आता मी ह्यांना देते भात.
मला ह्याच्यात दे.
कशात?
ह्याच्यात.
त्याच्यात पाहिजे का?
मग दे ते मी ह्याच्यात पापड घेते.
बघा भात. आणि हे आता संपून टाकायचा, सकाळनं राहणार नाही नीट.
खायला ना.
होय हो, मला तर लई त्रास होतो वाकावता.
खायला ना. तुला खायला ना काय?
काय
भाकर.
आज लई डाळ टाकली.
आता म्हणलं तुला डाळ आवडती म्हणून टाकली डाळ.
नाही तर काही नसतं डाळ तर.
आमच्या माहीला अशी डाळ आवडती.
धर पापड.
बघ त्यात डाळ येते का ती बघ आधी.
धर पापड.
डाळ द्यायची मला.
तरी पण लय नाही अगं डाळ माही.
डाळ द्यायची मला डाळ.
हो तिला ती डाळीचं दे, ह्याच्यात डाळ नाही. आणि
केली पण सुरुवात पप्पाने.
करा सुरुवात आता.
तू
बघू की घेते की मी पण. मला आता नको वाटते जेवाय, पण पुन्हा एकटीला जीव वाटायचं नाही मला.
मग पुन्हा मग मला म्हणायचं नाही चल की जा चल की जा.
चपात्या फिपात्या केल्यात का ह्याच्यात?